Chandrapur जिल्ह्यातील किडनी विक्री प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा व विशेष तपास पथक SIT यांनी मोठी कारवाई करत मुख्य आरोपीला अटक केली आहे. नागभीड तालुक्यातील मिंतूर येथील रोशन कुडे यांच्या किडनी विक्री प्रकरणात स्वतःला डॉक्टर म्हणून भासवणाऱ्या आरोपीला रविवारी रात्री सोलापूर येथून अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव कृष्णा मल्लेश असून तो डॉक्टर नसून किडनी तस्करी करणारा एजंट असल्याचे तपासात उघड झाले आहे. आरोपी स्वतःची किडनी सन 2018मध्ये कंबोडिया येथे पैशासाठी विकल्याची माहिती तपास यंत्रणेला मिळाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कंबोडियामधील काही डॉक्टरांनी कृष्णा याला अधिक किडनी डोनर भारतातून आणण्यास सांगितले होते. प्रत्येक डोनरमागे 1 लाख रुपये कमिशन देण्याचे आमिष त्याला देण्यात आले. त्यानंतर कृष्णा भारतात परतला आणि किडनी विक्रीचे रॅकेट सुरू केले. यासाठी त्याने सोशल मीडियावर किडनी डोनर नावाचे फेसबुक अकाउंट तयार करून आर्थिक अडचणीत असलेल्या लोकांना पैशाचे आमिष दाखवत किडनी विक्रीस प्रवृत्त केले. याच जाळ्यात चंद्रपूर जिल्ह्यातील रोशन कुडे अडकला. कर्जबाजारी अवस्थेचा फायदा घेत त्याला आर्थिक प्रलोभन देण्यात आले आणि त्यानंतर रोशनची किडनी कंबोडिया येथे काढण्यात आली. हा संपूर्ण प्रकार केवळ पैशासाठी करण्यात आला आहे. या प्रकरणात आरोपी कृष्णा याला पोलिसांनी सोलापूर येथून अटक केली असून सोमवारी त्याला ब्रह्मपुरी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने आरोपीला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा व SIT पथकाकडून सुरू करण्यात आला असून आणखी आरोपी आणि आंतरराष्ट्रीय किडनी तस्करी रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
ब्रह्मपुरी ठाण्यामध्ये आम्ही एक गुन्हा दाखल केला होता की रोशन कुडे म्हणून कंप्लेनंट, त्यांनी किडनी विकलेला आहे. ते सावकारीच्या दबावामुळे त्यांनी किडनी विकल्या म्हणून सर्वांना माहीत आहे. त्या अनुषंगाने आम्ही एक SIT स्थापन केला होता. त्यामध्ये 9 अधिकारी आहे. त्यामध्ये SITच्या सुपरवाइज SITच्या इन्चार्ज ॲडिशनल SP Shri Ishwar Katkade आणि त्यांच्या टीम. ते त्या दिवसापासून आम्ही काम करत होता. जे जे माहिती आमच्याकडे उपलब्ध होता विक्टीमकडून, त्या अनुषंगाने आम्ही काल मुख्य आरोपी कृष्णा म्हणून आम्ही अटक केलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांना विचारपूस केल्या तर आम्हाला माहीत पडला की तो पण एक किडनी डोनार आहे. म्हणजे तो पण ते बिझनेसमध्ये काही नुकसान झाला तर त्यांनी स्वतः फेसबुकवर सर्च करून त्या फेसबुकच्या ग्रुपमध्ये काही संपर्क केलेला आहे, काही आरोपीला संपर्क केलेला आहे आणि ते तो पण तोच हॉस्पिटल, ते कंबोडिया हॉस्पिटलकडे गेला आणि तिकडे जाऊन ते किडनी विकलेला आहे. आणि नंतर ते काय केलं की ते पढा लिखा माणूस आहे तो, त्या अनुषंगाने ते एक फॅसिलिटेटिंग एजंट म्हणून ते काम करत होता. त्या अनुषंगाने त्यांना कमिशन पण भेटला होता. त्या अनुषंगाने ते सांगितलं की ते 10-12 लोक आतापर्यंत त्यांनी कंबोडियालाच्या जे मिलिटरी हॉस्पिटल आहे तिकडे घेऊन गेला आणि ते किडनीच्या डोनेशन केलेला म्हणून ते सांगितलेलं आहे. त्यांच्या विचारपूस आणि जे इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.